ट्रेडिंगमध्ये सक्सेस मिळवायचं आहे, मग फक्त चार्ट्स, इंडिकेटर्स आणि स्ट्रॅटेजीज पुरेसं नाही. खरी गेम जिंकतो तो माइंडसेट. होय, माइंडसेट. विनिंग ट्रेडिंग सायकोलॉजी हीच की आहे प्रॉफिटच्या दरवाजाची. मार्केट म्हणजे बॅटलफील्ड आहे आणि इथला बिगेस्ट एनिमी कोण? ना बुल्स ना बेअर्स, तो असतो आपलाच माइंड. फिअरमुळे अर्ली एक्झिट, ग्रीडमुळे ओव्हर ट्रेड आणि फोमोमुळे फुल LOSS. स्ट्रॅटेजी स्ट्रॉंग असली तरी माइंडसेट वीक असेल तर LOSS निश्चित. Fear, greed, over confidence, FOMO ही इमोशनल गँगच तुमचं अकाउंट साफ करते. इमॅजिन करा, तुम्ही एंट्री घेतली आणि प्राइस थोडं खाली गेलं. पॅनिक सुरू, बाहेर पडू का, थांबू का? बट काम ट्रेडर काय करतो? तो इमोशन ऐकत नाही, तो मार्केट अनालाइज करतो. न्यूबी ट्रेडर्स फोकस करतात किती प्रॉफिट झाला, बट प्रोफेशनल्स विचारतात, मी नियम फॉलो केले का? प्रॉफिट हा रिझल्ट आहे प्रोसेसचा. परफेक्ट ट्रेड करायचा ही माइंडसेट ठेवा, प्रॉफिट आपोआप फॉलो करतो. डिसिप्लिन ही ट्रेडिंगची सुपर पॉवर आहे. फिक्स करा तुमचे trading hours, risk per trade आणि इम्पॉर्टंटली एक ट्रेडिंग जर्नल ठेवा. जर्नल म्हणजे तुमचं मिरर आहे. तिथेच दिसतं माइंडसेट स्लिप झाला का. LOSS झाला की लगेच दुसऱ्या ट्रेडमध्ये जातो, तेवढं तरी भरून काढायचं. That's revenge trading आणि त्याचा रिझल्ट अजून मोठा LOSS. एक रिअल ट्रेडर LOSS ॲक्सेप्ट करतो. तो मार्केटवर नाराज होत नाही, तो स्वतःच्या प्लॅनवर विश्वास ठेवतो. सक्सेसफुल ट्रेडर व्हायचं आहे तर चार्ट्स बघण्या इतकंच स्वतःच्या मनाकडे लक्ष द्या. चार्ट वाचायला शिकणं सोपं आहे, पण स्वतःला वाचायला शिकणं तीच खरी आर्ट आहे. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये लिहा तुमची सगळ्यात मोठी ट्रेडिंग मिस्टेक काय होती. Let's grow together, mentally आणि फायनान्शियली.